पूरग्रस्तांना केंद्राकडून भरीव मदत मिळाली पाहिजे, आम्ही सर्वाधिक कर देतो, मोठी मदत मिळावी अशी मागणी मनसे नेते Sandeep Deshpande यांनी केली. अपयश झाकण्यासाठी वाद निर्माण केले जातात. I love मोहम्मदवरून Sandeep Deshpande यांनी भाजपवर हल्लाबोल केलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत, त्याबाबत बोलताना Sandeep Deshpande यांनी ही मागणी केली.
महाराष्ट्राला महाराष्ट्रामधनं सर्वात जास्ती कर हा केंद्राला कोण भरत असेल तर तो महाराष्ट्र भरतो. आणि जेव्हा महाराष्ट्र संकटात आहे त्यावेळेला मला असं वाटतं त्या कर स्वरूपात जे पैसे आपण भरतो त्यातले पैसे आपल्याला आले पाहिजेत. जर महाराष्ट्र सर्वाधिक कर भरणारा जर राज्य आहे तर त्या महाराष्ट्रावर अन्याय का व्हावा? आज जेव्हा महाराष्ट्राला गरज आहे तेव्हा ते पैसे आले पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे. I love Mohammed, I love Mahadev हे कशाचं द्योतक आहे? पूर परिस्थिती झाक झालेलं अपयश हे सगळं झाकण्यासाठी हे धंदे चालू आहे.
Zee चोवीस तास.